yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. आता सोलापुरातील 54 मीटरचा रस्ता करण्यासाठी खासदार मोहिते पाटलांनी घातलं लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
बऱ्याच वर्षांपासून रखडलेल्या सोलापुरातील 54 मीटर बाह्यवळण रस्त्यासाठी आता खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी लक्ष घातलंय. Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना त्यांनी पत्र देऊन हे काम तातडीनं पूर्ण करावं अशी मागणी केली आहे. छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे डायरेक्ट सीएनएक्स हॉस्पिटल आणि पुढे सलगर वस्ती ते राजस्वनगर पर्यंत हा बाह्यवळण रस्ता आहे. रस्त्यासाठी महापालिकेनं आजवर 20 कोटी रुपये खर्च केले. शिवाय रेल्वे अंडर ब्रिज करण्यासाठी 18 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. रेल्वे अंडर ब्रिजच्या दोन्ही बाजूला अप्रोच रस्ते करण्यासाठी महापालिकेला dpdc मधून 3.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. मात्र काही जागांवर अतिक्रमण असून त्याचा कोर्ट मॅटर झाल्यामुळे महापालिका याबाबत सावध भूमिका घेत आहे. भैया चौकातील 100 वर्ष जुना झालेला रेल्वेचा पूल पाडल्यानंतर रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे ये जा करण्यासाठी तब्बल 5 ते 6 किलोमीटरचा वळसा घालावा लागणार आहे. त्यामुळे हा 54 मीटर रस्ता केल्यास छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून सीएनएक्स हॉस्पिटलपर्यंत अवघ्या 5 मिनिटात आपण पोहोचू शकतो. मात्र याकडे शहरातील लोकप्रतिनिधी आणि महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. म्हणूनच खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आता या कामात लक्ष घातलंय. तुळजाभवानी मंदिरात 56 कोटी रुपयांची कामं लवकरच सुरू केली जाणार. दर्शन बंद न ठेवता कामं सुरू राहणार. माऊलींच्या आळंदीमध्ये उद्या रंगणार संजीवन समाधी सोहळा. इंद्रायणी काठी जमले सुमारे 3 लाख भाविक. देशातील 15 राज्यांना केंद्र सरकार 1115 कोटी रुपये आपत्कालीन मदत देणार. Maharashtra ला मिळणार 100 कोटी रुपये. देवेंद्र फडणवीस म्हणाले, लवकरच मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पत्रकार परिषदेत म्हणाले, सरकार बनवताना माझा कोणताही अडथळा असणार नाही. मुख्यमंत्री पदासाठी भाजप जो निर्णय घेईल तो मला मान्य.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
विधान परिषदेवर असणारे 6 आमदार विधानसभेतून निवडून गेले, त्यामुळे लवकरच विधान परिषदेवर 6 कार्यकर्त्यांची लागणार वर्णी. पॅन कार्ड लवकरच QR कोडसह नवीन स्वरूपात येणार. पॅन कार्डमध्ये दुरुस्ती करण्याच्या 1435 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला पंतप्रधानांनी दिली मंजुरी. एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपचा निर्णय मान्य राहील असं सांगितल्यामुळे फडणवीसांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग झाला मोकळा. उद्या अमित शहा बैठक घेऊन नाव जाहीर करणार. महाआघाडीत पुन्हा बिघाडी. शिवसेना ठाकरे गटाच्या बैठकीत महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा झाला ठराव. विधानसभेतील धक्कादायक निकालानंतर अखेर मनसेनं मौन सोडलं. मनसे नेते अविनाश जाधव यांचा ईव्हीएमवर संशय, भाजपनं फसवणूक केल्याचा दावा.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
गौतम अदानींना अटक करा, राहुल गांधींच्या मागणीनंतर लोकसभेत गोंधळ. संसदेचं कामकाज आजसुद्धा तहकूब. नुकत्याच जाहीर झालेल्या ICC कसोटी क्रमवारीत भारताचा गोलंदाज जसप्रीत बुमराह ठरला नंबर 1, तर फलंदाजांच्या क्रमवारीत यशस्वी जयस्वाल पोहोचला दुसऱ्या स्थानी. विरोधकांना ईव्हीएमवर संशय, कोर्टात जायची तयारी. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, लोकसभेतही तुम्ही मोठं यश मिळवलं, तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं का? आग्रा लखनौ एक्सप्रेस वेवर भीषण अपघात. सैफई मेडिकल युनिव्हर्सिटीमधील 5 डॉक्टरांचा मृत्यू. डोप चाचणीसाठी नमुना देण्यास नकार दिल्यानं स्टार कुस्तीपटू बजरंग पुनिया याला NADAनं 4 वर्षांसाठी केलं निलंबित.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, designer bridal Kanchi and Paithani. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
एकनाथ शिंदे नव्हे तर फडणवीसच मुख्यमंत्री होणार, भाजपची भूमिका गरज सरो आणि वैद्य मरो अशीच, संजय राऊत यांचा टोला. Solapur चा क्रिकेटपटू अर्शिन कुलकर्णी याला IPL स्पर्धेत खेळाडूंच्या लिलावामध्ये लखनौ संघानं 30 लाखांमध्ये केलं खरेदी. 9 महिन्यात 11,000 कोटींचे सायबर घोटाळे, भारतीय सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटर या गृह मंत्रालयाच्या आकडेवारीमधून माहिती समोर. विधानसभेच्या अपयशानंतर मनसेनं उचललं मोठं पाऊल, पुण्यात होणार आत्मचिंतन बैठक, राज ठाकरे घेणार कठोर निर्णय.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.